एका साईडला झोपतो होतो मी. तरी पण ती नंतर मला बोलते, "मी तुला घेऊन जाणार." घाबरलो म्हणजे एवढं ओरडलो ना मी, पूर्ण चाळ जागी झाली.
Hello guys, welcome to Open Podcast. तर आज आपल्यासोबत एक न्यू गेस्ट आलेले आहेत. तर त्यांच्यासोबत एक इन्सिडेंट झालेला खूप वर्ष आधी, तर ते आज आपल्यासोबत शेअर करणार आहेत. तसं तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलात हे आपल्या ऑडियन्सला एकदा सांगा आणि तुमची स्टोरी स्टार्ट करा.
माझं नाव आशिष रामचंद्र कदम. मी जोगेश्वरीहून बोलतोय मी. म्हणजे आमच्या इथे म्हणजे अशी माझ्या घरीच म्हणजे अशी एक घटना झाली होती. म्हणजे झाली त्याला वीस पंचवीस वर्ष म्हणजे झाली असतील. म्हणजे हां, भरपूर, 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 भरपूर.
ते अ, खूप वर्ष जुनी आहे ही.
म्हणजे त्या टायमाला म्हणजे झालं मी कामावरून आलो होतो. म्हणजे जेवलो वगैरे आम्ही सर्व. तर आई काय बोलली, रात्रीची गोष्ट झाली होती म्हणजे एक्झॅक्ट म्हणजे साडे अकरा बाराच्या दरम्यान. म्हणजे काय ते त्या दिवशी वाटतं अमावस्येचा दिवस होता वाटतं काहीतरी असं, त्या दिवशी. तर ती मला बोलली की घरामधलं तेल संपलं. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे युजेबल म्हणजे आपण हे करतो ना, त्यासाठी बोलली की तेल घेऊन ये. म्हणलं ठीक आहे. मी म्हणलं आता कुठे दुकानं बंद झाली असतील रात्रीचे बाराचे. म्हणलं मी मी नाही जात. आई तरी पण जबरदस्ती बोलते की जा, जा, जा म्हणजे अशी बोलते म्हणा. म्हणलं ठीक आहे.
अ, म्हणजे तेल संपलेलं घरातलं आणि तुम्हाला आणायला जायला सांगितलेलं.
तर जबरदस्ती करत होती जा म्हणून. तर मला बोलते मग नंतर अ, तर माझी एक बहीण होती, मोठी बहीण आहे माझी. ती मला बोलते तू पण येते, मी पण येते मला बोलते. मी बोललो तू कशाला येतेस? मी जाऊन लगेच घेऊन येतो बोललो. तो नाही येते जबरदस्ती. म्हणलं नको येऊस, अमावस्येचा दिवस आहे. तिला बोललो नको येऊस तू. तरी पण ती बोलली येते. बोललो ठीक आहे चल बोललो. गेलो दुकानावर आम्ही. म्हणजे कसं चालत चालत गेलो. तिला बोललो तरी पण तिला मी दहा वेळा बोललो जा म्हणून. आलो, बसलो आम्ही घरा म्हणजे दुकानावर गेलो. दोन तीन दुकानं बघितली. रात्री म्हणजे तरी पण रात्री साडे अकरा दरम्यान निघालो. बारा वाजले, दुकानं बंद. घरी आलो आम्ही. घरी आलो, शांत बसलो. तरी म्हणजे असं नॉर्मली आपण कसं बोलतो आपण नॉर्मली असे म्हणजे तसंच चालू होतं विषय. कधी बोलतो मग जोरजोरात म्हणजे रिएक्ट व्हायला लागले, म्हणजे हसायला लागली ती जोरजोरात.
म्हणजे घरी आल्यावरती.
हां, घरी आल्यावर म्हणजे अचानक हसायला लागली ती. मी बोलली हसते कशाला म्हणजे? बोलले चल काहीतरी म्हणजे बोलण्यामध्ये हसत असेल ती. नाही. तरी आम्ही झालं आम्ही अ, बसलो, हे झालं आमचं नॉर्मली म्हणजे असं. तरी पण ती बोलते नाही, नाही, नाही म्हणजे असं. ते हसायच लागले. म्हणजे कोणत्या गोष्टीवरून बोलतात ना म्हणजे असं नॉर्मली हसायलाच लागली.
म्हणजे काय कारण नाही म्हणजे असं अ,
काही नाही म्हणजे असं काही नाही. आपण कसं माणसामध्ये आपण जोक करतो म्हणजे असं, त्यावरनं म्हणजे हसायचं म्हणजे फालतू म्हणजे थोडीशी गोष्ट बोललो ना आपण तरी हसायला लागलो. तरी पण म्हणजे रात्री म्हणजे साडेबारा एकच्या दरम्यान हे झालं. म्हणजे आपण कसं नॉर्मली आपण झोपतो घरामध्ये. म्हणजे बारा एकच्या दरम्यान सर्व सर्व झोपतो. झोपलो. तर ही म्हणजे असं एका साईडला म्हणजे कसं आप आमची रूम म्हणजे छोटी होती. तर कसं आपण एकत्र झोपतो. एका साईडला झोपतो होतो मी. तरी पण ती नंतर मला बोलते, "मी तुला घेऊन जाणार."
म्हणजे मी बोलले घेऊन जाणार म्हणजे तेव्हा आम्ही गेस नाही केला, म्हणजे ती म्हणजे काय म्हणजे कोणाला घेऊन जाणार म्हणजे.
म्हणजे रात्रीची गोष्ट म्हणजे झोपेतून उठले.
रात्रीच्या म्हणजे साडेबारा एकच्या दरम्यानची गोष्ट ही. ती बोलते घेऊन जाणार. बोललो कोणाला घेऊन जाणार? ती मला बोलते तुला घेऊन जाणार. बोललो मला काय घेऊन जाणार तू? म्हणजे तुझ्याबरोबर मी आलो म्हणजे तू मला घेऊन जाणार? ठीक आहे, तरी पण मी गपचूप बसलो. म्हणजे काय बोलणार म्हणजे आपण हिच्यासमोर. तरी आम्ही झोपलो. ती नंतर म्हणजे असं काय तिच्या मनात काय आलं माहिती नाही, ती उठली आणि मी झोपलो होतो, चादर घेऊन गपचूप झोपलो होतो. आली माझ्या बाजूला बाजूला येऊन बाजूला आली ती. बाजूला आली, मी बघितलं ना, केस सोडून मी असंच बघितलं परत, म्हणजे अंगावर चादर घेतली होती मी. चादर घेऊन म्हणजे परत असं मी काढलं, मी चादर बघितलं, मग नक्की झोपले की नाही. आवाज म्हणजे शांत झाला नॉर्मली, म्हणजे बघूया येऊ म्हणजे नक्की झोपले आहे की नाही झोपले आहे म्हणजे असं. नंतर बघतो ती माझ्या बाजूला बसली आहे. मी घाबरलो पटकन, म्हणजे केस सोडून म्हणजे अशी एकदम मी मी बोललो अरे, म्हणजे घाबरलो म्हणजे एवढं ओरडलो ना मी, पूर्ण चाळ जागी झाली. पूर्ण चाळीतल्या माणसाने काय झालं काय झालं म्हणजे असं बोलायला. अरे मी बोललो हिला पहिलं उचला इकडनं, नाही ती मला हे करते. त्याच्यानंतर म्हणजे ते झालं, म्हणजे पुन्हा आम्ही दिवसभर पुन्हा रात्रभर जागाच होतो, म्हणजे हे काय ऐकत नव्हती. त्याच्यानंतर मग आम्ही केलं, म्हणजे काय करायचं कसं म्हणजे हे करायचं म्हणजे. नंतर मग आम्ही सकाळ झाली तर मग हिला शांत केलं तो त्या टायमाला म्हणजे असं. नंतर
म्हणजे शांत म्हणजे कसं केलं, म्हणजे काय झालं?
म्हणजे कसं ते थोडं म्हणजे काय ते बोलतात ना, म्हणजे त्याला अंगारा लावा, हे लावा, म्हणजे घरातल्या घरातलं फक्त नॉर्मली म्हणजे तात्पुरतं शांत होऊ दे म्हणून ते केल्यानंतर मग तुला सकाळ झाली, बोललो हिला कुठेतरी घेऊन जायचं म्हणजे म्हणजे शांत होतं. म्हणजे आमच्या चाळीमध्ये म्हणजे सांगितलं होतं या लोकांनी, म्हणजे दोघा जणांनी म्हणजे हे त्याला म्हणजे जसे झपटलं म्हणून.
म्हणजे दुसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही ठरवलं की अ, घेऊन जायचं यांना कुठे देवदर म्हणजे काहीतरी करायला.
मग त्या त्याशिवाय ती शांत होणारच नाही. नाही ती कोणाला तो कोणाला तरी ती घेऊन जाणार, बरोबर ना. मग तिला आम्ही घेऊन गेलो तिकडे सकाळी.
म्हणजे चाळीत आधीपासून तुमच्या काय असं होतं का?
आमच्या चाळीमध्ये म्हणजे ऑलरेडी आहेच तिकडे, कधी म्हणजे अमावस्या असेल ना, चाळीमध्ये आहेच तिकडे.
म्हणजे कोणाला पण त्रास वगैरे असे घटना होतच राहते.
होतच ते म्हणजे पहिल्यापासूनच ते म्हणजे आम अमावस्या असते ना आमची, अमावस्या दिवशी म्हणजे ते होतच असतं. कोण म्हणजे असं बाई माणूस गेली ना रात्री बाराच्या दरम्यान म्हणजे संध्याकाळी सातच्या दरम्यान म्हणजे होतच असतं ते असं. म्हणजे डोक्यामध्ये फूल घाला काय म्हणजे असं कधी हे म्हणजे ते होतच असतं.
म्हणजे तुमच्या चाळीतल्यांनी म्हणजे तुम्हाला सांगितलं की म्हणजे असं-असं होत राहतं. मग तुम्ही ते देवाचा अंगारा वगैरे त्यांना लावला आणि तात्पुरती ते शांत झाले म्हणजे आणि झोपले.
त्याच्यानंतर म्हणजे सकाळ झाली, सकाळी आम्ही तिला इकडे घेऊन गेलो दर्ग्यामध्ये. आम्ही दर्ग्यामध्ये घेऊन गेलो तर दर्ग्यामध्ये त्या लोकांनी म्हणजे सांगितलं हिला म्हणजे दोघांनी झपाटलं, म्हणजे नवरा बायको असत ना त्या दोघांनी झपाटलं तिला.
त्यानंतर ती मग एकदम वेडासारखं करायला लागली म्हणजे तिकडे म्हणजे जाणार नाही, हे नाही म्हणजे असं आतमध्ये.
म्हणजे दर्गाच्या एंट्रन्सवरतीच म्हणजे ते एकदम हे करायला लागले की
हां, म्हणजे आतमध्ये नाही जाणार मी. मला नाही जायचं, हे नाही जायचं. पण शेवटी काय आपल्याला भीती आहे. तिला म्हणजे काय करून ह्याच्यातून अंगातून काढायचं आहे. तिला जबरदस्ती आम्ही आतमध्ये घेऊन गेलो. आतमध्ये घेऊन गेलो शेवटी ते तिला म्हणजे कसं ते तिचं म्हणजे आम्ही ती स्वतः बोलली. म्हणजे म्हणजे माझी बहीण स्वतः बोलली, की मला दोघांनी झपटलं म्हणजे. तिने काढलं ना, तर दोघांना आम्ही हे केलं. दोघांना आम्ही हे करून म्हणजे हे केलं म्हणजे त्यानंतर म्हणजे ती म्हणजे हे झाली, नाही असं नाही. पण कधी-कधी म्हणजे होतं तिचं बाय चान्स असं अजून पण. म्हणजे दर्ग्यातून आम्ही आलो, बरोबर आहे. त्यानंतर घरी आलो आम्ही. त्यानंतर ते बोलले म्हणजे अमावस्या वगैरे असेल, त्या टायमाला म्हणजे बाहेर पडायचं नाही. त्यानंतर म्हणजे आमच्या इथे म्हणजे असे अमावस्या वगैरे असतं ते आम्ही त्या टायमाला आमच्या गल्लीमध्ये भरपूर हादसे होतात. म्हणजे ते कोण म्हणजे असं काय तर म्हणजे कोण आम्ही त्या टायमाला बाहेर पडत पण नाही.
म्हणजे तुमच्या चाळीत अमावस्याच्या टायमाला असे प्रकार घडतच राहतात कोणासोबत.
आणि कसं ते तिला म्हणजे दर्ग्यातून आणलं, तिच्यासाठी आम्ही काय-काय केलं आमचं आम्हाला माहीत आहे म्हणजे असं. हे करा म्हणजे ते देवाकडून हे करा, ते करा म्हणजे
म्हणजे त्यांनी उपाय सांगितलेले की असं असं करा.
हे करा, ते करा. ते उपाय केले आम्ही. त्यामुळे आता ठीक आहे. नॉर्मली म्हणजे झाले त्याला म्हणजे, पण आता ओके आहे म्हणजे.
म्हणजे आता तुमची बहीण टोटली बरी आहे.
टोटली बरं. तरी पण तरी पण भीती वाटते ना, अमावस्या आली की भीती वाटते. म्हणजे आमच्या चाळीमध्ये हादसे चालूच असतात तसे.
म्हणजे चाळीत असं दुसऱ्यांना पण असे काय अडलंय का म्हणजे?
हां, म्हणजे दुसऱ्यांना पण दोघा तिघांना पण झालेत. नाही असं नाही झालेत, पण त्याच्यामधून पण हे झाले, कव्हर झालेत. नाही असं नाही. पण त्यामधून ना आपण स्वतः म्हणजे कशाला अमावस्या असेल तर घराच्या बाहेरच नाही पडायचं.
म्हणजे तुम्ही ठरवलं की अमावस्या असेल काय पण असं आम्ही बाहेर नाही निघणार म्हणजे.
आम्ही बाहेरच नाही पडत म्हणजे रात्रीच नाही. अमावस्या असेल तर म्हणजे बाहेरच नाही पडत. मोस्टली म्हणजे पण आम्ही लवकरच म्हणजे जेवण वगैरे झोपून जातो. ते आम्हाला हे नको आहे म्हणजे ते परत हे करायचं आहे. ऑलरेडी आमच्या घरी बघितलं आम्ही. ते परत कशाला हे करायचं उगाच. त्यासाठी
बरोबर, म्हणजे मुद्दाम आपण बोलू शकतो कशाला आपण हात लावायचा.
म्हणजे ते सांगू शकत नाही म्हणजे कोणचं आपल्यावर पण येईल. म्हणजे दुसऱ्यावर पण येईल. तर कशाला त्यामध्ये आपण करायचं? त्यापेक्षा आपण गपचूप घरी बसा आणि हे करा ना. काय नसेल म्हणजे हे म्हणजे बहाणा काय झाला तेलाचा. बरोबर आहे. तेलाचा बहाणा झाला, हे झालं. आता समजा परत काय मोस्टली म्हणजे असं काय झालं, परत आई बोलेल त्या दिवशी म्हणजे काय नसलं परत जायचं आणि परत हे करायचं. म्हणजे कशाला उगाच. त्याच्या नसेल गपचूप बसा, हे नको. हे भरपूर आम्हाला बघितलं आम्ही. म्हणजे हे म्हणजे सात दिवस आमचे गेले. ह्याच्यामध्ये एक हप्ता गेला. तर बहिणीला कसं काढायचं काय ते म्हणजे भरपूर एक हप्ता गेला. आम्ही भरपूर हे झालो त्यामध्ये. म्हणजे ते कसं करतात रिएक्शन भरपूर बघितले. म्हणजे ते पूर्ण उडून टाकते अंगात
म्हणजे ते एक्सपिरियन्स खूप भयानक होता म्हणजे तुम्ही.
भरपूर. तो परत एक एक्सपिरियन्स नको आहे तो. ते बघितला मी, माझ्या स्वतःवर मी बघितलं आहे, पण नको आहे तो.
तर असा काय प्रसंग अ, आशिष कदम यांच्यासोबत घडला होता, त्यांनी आज आपल्या चॅनलवर शेअर केला, त्यांच्यासाठी मी त्यांचा धन्यवाद करतो. तर आजचा हा पॉडकास्ट मी इथेच संपवतो. जर तुम्हाला पण तुमची स्टोरी आमच्या चॅनलवर येऊन सांगायची असेल तर तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता किंवा यूट्यूबच्या कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता आम्हाला, तर आपण अरेंज करू. तर ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.